Good morning. सकाळचे 10 वाजलेले आहेत. पोहे केलेत नाश्त्याला. इथे हे पोहे खात आहेत. सकाळी दीदीला बसवून आले गाडीला. 6 वाजता बसली दीदी गाडीला. सुट्टी संपली दीदीची आमच्या.
या पोहे खायला.
या सर्वांनी पोहे खायला, पोहे आणि चहा.
तरी ते दुपारचे 1:30 वाजलेले आहेत आणि आम्ही अर्बन कंपनीच्या ॲपवरून AC सर्व्हिसिंगची सर्व्हिस बुक केली होती. पॉवर सेवर AC service आम्ही बुक केली होती, ज्यामध्ये ते फोम जेटने सर्व इंडोर आणि आउटडोअर क्लीन करतात आणि त्यामुळे कूलिंग वगैरे चांगली होते आणि 30 डेजची गॅरंटी देतात ते लोक. तर इथे दोन लोक आली होती, तर त्यातले एक दादा आहेत ते त्या जेट स्प्रेने सगळं ते वरची जाळी वगैरे ते सगळं क्लीन करत होते बाथरूममध्ये. आणि ही अशी मशीन असते. तोपर्यंत या दादांनी इंडोर ते ओपन केलं होतं सगळं वरचं बॉक्स पूर्ण. आणि त्यांच्याकडे हा असा एक म्हणजे असं कवर असतं, तर ते कवर पूर्ण ते इंडोरचं जे असतं आपलं बॉक्स त्याला पूर्ण कवर करून घेतात आणि त्याच्या खालती असं पाईपसारखं त्यांचं असतं कवर ते, तर ते आपल्याला बकेट वगैरे द्यायला सांगतात आणि त्या बकेटमध्ये ते पाणी पूर्ण ते म्हणजे फोमने क्लीन केल्यानंतरचं जे पाणी असतं पूर्ण काळं काळं पाणी निघतं पूर्ण क्लीन केल्यानंतरचं, तर ते त्या बकेटमध्ये येतं. म्हणजे घर वगैरे असं स्वच्छ करायची एकदम गरज नाही लागत, घर सगळं घाण होत नाही ते पूर्ण काळ्या पाण्याने वगैरे. तर त्यासाठी हे चांगलं एक होतं. त्यांनी ते असं कवर पूर्ण करून घेतलेलं आहे बॉक्सला. आणि खालती तुम्ही बघू शकता माझ्याकडे एक जुना डफ होता, तर तो मी ते ठेवलेला आहे खालती. ते वरून फोम जेट मारतात ते आणि भरपूर म्हणजे डस्ट वगैरे सगळं जाऊन बसते AC मध्ये. AC आपल्याला आतून काय क्लीन करता येत नाही, काय काय जणांना येत पण असेल माहीत नाही, पण ते ओपन करून त्यामधले सगळे पार्ट्स परत व्यवस्थित जागच्या जागी लावणं सगळ्यांना जमत नाही, त्यामुळे वेळच्या वेळी सर्व्हिसिंग करून घ्यावी. 6-6 महिन्यांनी आम्ही सर्व्हिसिंग करून घेत असतो, पण फर्स्ट टाईम आम्ही फोम जेटचं सर्व्हिसिंग केली बुक, आणि ते पण अर्बन कंपनी थ्रू. ही सर्व्हिस आम्हाला 750 रुपीजला मिळाली, इन्क्लुझिव्ह ऑफ टॅक्सेस. बऱ्याचशा ऑफर असतात ह्यांच्या ॲपवरती, त्या रोज चेंज होत राहतात ऑफर, तर तुम्ही ते चेक करू शकता. प्राईस पण वेगवेगळी असते दररोज. तर या दादांनी ते सगळे बाहेरचं जे आहे म्हणजे जाळी आणि ते प्लेट्स वगैरे ते सगळ्या क्लीन केल्या होत्या. छान सर्व्हिस होती एकदम अर्बन क्लॅपची. तर इथे संध्याकाळची वेळ आहे आणि जेवणाची घाई गडबड चालू आहे आणि भरपूर गरम होत होतं, भरपूर म्हणजे भरपूर गरम होत होतं.
पण कितीही गरम असलं तरी पण बायकांना जेवण बनवावंच लागतं. <laughs> त्या गरमीमध्ये पण आपल्या घरच्यांना सगळं जेवण बनवून द्यावंच लागतं आणि हे प्रत्येक स्त्रीचं कर्तव्य असतं. तरी पण ती सगळं प्रेमाने वगैरे करत असते स्त्री घरातली, किती गरमी असू दे काही असू दे ते. तर इथे मी चपात्या भाजण्याचं काम करते. बाकीचं सगळं जेवण झालं होतं, चपात्या फक्त शेवटी करायच्या ठेवल्या होत्या. लोखंडी तवाच यूज करते मी चपात्या भाजण्यासाठी. पहिला नॉनस्टिक पॅन यूज करत होते मी. तर इथे सगळं जेवण झालेलं आहे माझं. मटकीची सुकी भाजी केली आहे, कढी केली आहे आणि चपाती आहे, भात आहे. कढी मला आणि मिस्टरांना दोघांना पण खूप आवडते. आणि रोज रोज डाळ वगैरे खाऊन कंटाळा येतो, तर असं काहीतरी चेंज वगैरे लागतंच. आणि आम्हाला रोजच्या जेवणामध्ये म्हणजे रोजच्या जेवणामध्ये कालवण हे लागतंच, कालवण भाजी लागतंच. मग ती डाळ नसते रोज, कधी डाळ असते, दुसरं मग शेंगाचं कालवण असतं, कधी काय दुसरं कालवण असतं. ते इथे रात्रीचं जेवण करून सर्व आवरून आलो आहे आम्ही आता DMartमध्ये. DMartमधूनच मी महिन्याचा जो किराणा असतो तो भरत असते. तर इथे मी गहू घेत आहे लोकवनचे, 41.50 rupees per kg होते. तुमच्या इथे DMartमध्ये काय भाव होता गव्हाचा, मला कमेंट करून नक्की कळवा. तूर डाळ लातूर घेतली, लातूरचीच तूर डाळ यूज करतो. 167.50ला होती. तुमच्या इथे काय भाव चालू आहे DMartमध्ये, मला कमेंट करून नक्की कळवा. आणि शेंगदाणे घेत आहे, ते 133 रुपये होते पर kg. शेंगदाणे आम्हाला रोजच्या जेवणामध्ये लागतातच. ते इथे सगळे पॅक करून घेत आहे मी जे काही घेतलेलं आहे, डाळी वगैरे. DMartमध्ये आल्यानंतर 1-2 तास कुठे निघून जातात कळतच नाही, त्यामुळे सगळं आवरून वगैरेच यावं लागतं इथे. परत इथून गेल्यानंतर घरचं आवरायचं म्हणजे खूप वैताग येतो आणि पूर्ण दिवसभराची कामं तर असतातच. त्यानंतर मग परत आता हे शॉपिंग करून परत घरी जाऊन आवरायचं म्हणजे अजून कंटाळवाणं काम. इथे बाळाला बसवलं ट्रॉलीमध्ये आणि ती एक एक साहित्य उचलून बघते आणि परत ट्रॉलीमध्ये ठेवते. तर इथे मी जेमिनीचं तेल घेत आहे. आम्ही जेमिनीचंच तेल यूज करतो. 116 रुपीजला होतं. तुमच्या इथे काय भाव चालू आहे तेलाचा, मला कमेंट करून नक्की कळवा. तर माझा एक डब तुटलेला आहे, मगाशी जसं मी तुम्हाला दाखवलं ते AC सर्व्हिसिंगच्या वेळेस मी दिलं ते. तर दुसरा डब बघत होती मी, इथे क्वालिटी छान असते DMartमध्ये डबची, पण हा जो डब घेतला मी हातामध्ये पिंक कलरचा, तो असा उथळ होता, म्हणजे खोलगट नव्हता, तर असा पसरट होता एकदम. आणि दुसरा जो होता तो जरा खोलगट होता पण छोटा होता. हा एकदम पण असे खोलगट नव्हते डब, म्हणजे जसं पाहिजे होतं तसं. तर मी फक्त बघत होती, क्वालिटी तर छान होती खूप.
आणि इथे मी बाळासाठी, सिद्धूसाठी कपडे बघत आहे. गरमीमध्ये असे स्लीवलेस वगैरे तिला घालण्यासाठी बरं पडतात आणि कपडा पण सॉफ्ट असतो. असे कपडे चांगले वाटतात लहान मुलांना घालायला, त्यामुळे मी बघत आहे. या ढिगाऱ्यातून सगळ्या एक एक कपडा शोधून काढायचं म्हणजे एक दिव्यच असतं, ते पण आपल्या बाळाच्या साईजचं वगैरे. पण इथून मी नेहमी घेणं प्रिफर करते, कारण की कपडा क्वालिटी खूप छान असते. थोडासा त्रास होतो ते सगळं बघताना, साईज शोधण्यासाठी हे ते, पण कपडा क्वालिटी खूप छान असते. आणि ते डेली वेअरचे कपडे तर मी तिला इथूनच घेते. मग ते टी शर्ट असू दे, फ्रॉक असू दे, पायजमा वगैरे असू दे, सगळं इथूनच घेते. खूप छान क्वालिटी असते कपड्यांची. फायनली मला एक दोन मिळाले तिच्या साईजचे आणि मी मोठ्या साईजचेच नेहमी कपडे घेते. मुलांचं कसं वाढतं वय असतं, तर छोटे कपडे घेऊन चालत नाही. मग ते 15 दिवस घालायचे, एक महिना घालायचे, मग परत मग ते पडूनच राहतात. आणि इथे आमची सिद्धू रडत आहे. तिला एका जागी थांबलेलं आवडत नाही, नुसतं चालत राहायला पाहिजे तिला, गाडी गाडी करत करत. खूप छान छान क्यूट ड्रेस होते, तर मी तिला इथे लावून बघत आहे, नेहमीसारखी आपल्या आयांची सवय. <laughs> तर ती रडते, मी लावून बघत होती तर. तर ह्या सेक्शनमध्ये तर काय घ्यायचं नसेल तरी पण ह्या सेक्शनमधून मी जातेच जाते. किचन आयटम्स वगैरे बघायला प्रत्येक स्त्रीला आवडतं, मला पण खूप आवडतं. पॅन वगैरे बघायचे, वेगवेगळी भांडी काय आली आहेत डिझाईनची वगैरे ते बघायला मला पण खूप आवडतं. तर इथे काय घ्यायचं असेल नसेल नेहमी मी इथून जातेच जाते. ताक आणि दही बघत होती, तर दही मला पण आवडतं, त्यांना पण आवडतं खायला. आणि उपवास वगैरे असतो शनिवारचा त्यांचा, मग दही लागतंच, त्यामुळे दही घेत होती. आणि छास बघत होती, छासची एक्सपायरी डेट वगैरे काय, तशा तर प्रत्येक गोष्टी आपल्याला एक्सपायरी डेट बघूनच घेतल्या पाहिजेत खाण्याच्या. आणि तेच मेन बघते मी प्रत्येक गोष्टीमध्ये. साहित्य कमी असेल तर मग दूध पण इथून घेते मी. तर अमूलचं दूध यूज करते मी. तर 53 रुपीज लिटर होतं, तर मी ते घेतलं मग एक्सपायरी डेट बघून. तर इथे सगळी शॉपिंग झालेली आहे आणि बिलिंग काउंटरला आलेलो आहोत. तर दादांना मदत करत आहे मी कॅरी बॅगमध्ये टाकण्यासाठी साहित्य. आणि त्यांना सांगावं पण लागतं की तेल वेगळं ठेवा, हे वेगळं ठेवा, ग्रोसरी वेगळी ठेवा. तर इथे फायनली सगळी शॉपिंग झालेली आहे आणि बाईकवरती आलो होतो आम्ही. तर इथे असं पेपर टाकून त्याच्यावरती ते कॅरी बॅग ठेवतो, म्हणजे खालती घाण वगैरे म्हणजे पिशवी होऊ नये म्हणून. सिद्धूला आणि बाहेर आले तर आता बरं वाटतं, गाडीवरती बसायचं तिला बरंच वाटतं नेहमी. 11:30 वाजलेले आहेत, आता निघालो आम्ही घरी जायला. तर हा व्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला हा व्लॉग कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.